सगळीकडे ट्रीटमेंट करत फिरत असतो. मूळतः आफ्रिकन कंट्रीजमध्ये ते जात असतं. ही खूप केवढी मोठी सेवा आहे. त्याच्यानंतर तुम्ही भारतामध्ये जर पाहिलं तर भारतामध्ये पण अत्यंत कमी प्रमाणामध्ये किंवा अत्यंत अल्प प्रमाणात आपल्या डिस्ट्रिक्ट 3170मध्येच गिफ्ट ऑफ लाईफ ही संकल्पना चालू आहे किंवा पोलिओ करेक्टिव्ह सर्जरीज पण ग्लोबल ग्रँटमध्ये करतात. मी स्वतः केलेले आहेत आणि त्यामुळे आपल्याला जे आनंद आपल्याला जो मिळतो तो वेगळाच आहे. त्यानंतर आपल्या 3170मध्ये आणि बांदा क्लबमधून करता येण्यासारखा एक उपक्रम म्हणजे आर्टिफिशियल लिंब कॅम्प. माझ्या मते कोकणामध्ये तो पूर्वी झालेला आहे. तर तुम्ही आर्टिफिशियल लिंब कॅम्प जर घेतला तर त्याची पूर्ण यंत्रणा, ते काय करायला लागतं याची आपल्याकडे पूर्णपणे रिसोर्सेस आहेत आणि आपण पूर्ण कोकणासाठी बांद्यापासून सुरू करू शकतो. तर अध्यक्ष, तुम्ही सेवेसाठी हा आर्टिफिशियल लिंब कॅम्प घेण्याचा मानस करायला काहीच हरकत नाही आहे. त्याच्यानंतर आमच्या ट्रस्टची स्वतःची एक वाहन आहे, एक बस आहे आणि आमची ब्लड बँक आहे. तर आपण ब्लड कलेक्शनसाठी सुद्धा आपलं ते वाहन आणू शकतो, ज्याच्यामध्ये आपण हेल्थ चेकअप कॅम्प तुम्ही जसं म्हणाला तेजी तो घेऊ शकतो आणि ब्लड डोनेशनही घेऊ शकतो. तर या प्रकारे आपल्याला काही करता येईल का एकत्रितरित्या तेही पहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नेतृत्व. मी आता दुसऱ्या ॲस्पेक्टकडे येतो. नेतृत्व. नेतृत्व हे कसं असलं पाहिजे तर ते अधिक नेतृत्व, अजून नेतृत्व घडवणारं नेतृत्व असलं पाहिजे. आज आपल्या कोकणामध्ये नेतृत्व दिसतंय आपल्याला आणि कोकणातही डीजी व्हायला पाहिजे असा आमचा मानस पहिल्यापासून होता आणि तो लवकरच पूर्ण होईल असं आम्हाला वाटतंय. तर नेतृत्वाबद्दल बोलायचं जर झालं तर मी काही उदाहरणं देईन. तुम्ही जर महेंद्रसिंग धोनीला पाहिलं असेल तर वर्ल्ड कप जेव्हा आपल्या भारताच्या टीमनी जिंकला तेव्हा वर्ल्ड कप त्याच्या हातामध्ये नव्हता, तर तो सगळ्यात बाजूला जाऊन उभा होता आणि ज्यांनी सगळ्यात जास्त चांगलं परफॉर्म केलं होतं युवराज सिंग, त्याच्या हातामध्ये वर्ल्ड कप होता. सो नेतृत्व हे असं असलं पाहिजे की ते दुसऱ्याला प्रोत्साहित करता आलं पाहिजे. कार्पेंटर होता आणि त्याला एक सुंदर सिंहासन करण्यासाठी एका राजाने सांगितलं आणि ते जवळजवळ 100 किलो सोनं मढवलेलं सिंहासन होतं, त्याच्यामुळे त्याने एकट्याने करणे शक्य नव्हतं आणि त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की मला माझे जे अप्रेंटिस आहेत ते लागतील आणि त्याच्याबरोबर मदतीनेच मी हे करू शकेन. आणि त्या अप्रेंटिसना मिळून त्यांनी शिकवलं आणि ते सिंहासन केलं. जेव्हा ते बक्षीस देण्यात आलं तेव्हा ते बक्षीस त्यांनी स्वतः न घेता त्या अप्रेंटिसच्या हातात दिलं आणि त्यांना सांगितलं की माझी अशी इच्छा आहे की या बक्षिसातून तुम्ही असेच एक ट्रेनिंग सेंटर उभे करा आणि माझ्यासारखेच अनेक कारागीर किंवा सुतार घडवा. आणि त्याच्याप्रमाणेच त्या 100 अप्रेंटिसचं रूपांतर त्या उत्तम 100 सुतारांमध्ये झालं. सांगायचा मुद्दा काय की नेतृत्व हे अजून चांगलं नेतृत्व घडवतो. आणि आज प्रेसिडेंट तुमच्या हातामध्ये हा जो गॅवेल मी दिलेला आहे तो एक अधिकार नाही आहे, तर ती एक संधी आहे आणि या संधीचं तुम्ही सोनं करू शकता. पण हे संधीचं सोनं करताना तुम्हाला काही तत्व पाळावी लागतात, ते म्हणजे हेड ऑन आईस आणि शुगर ऑन टंग. म्हणजे नेहमी डोक्यावरती बर्फ ठेवा, तोंडावरती साखर ठेवा आणि नेहमीच तुम्ही मीच्या ऐवजी वी म्हणा. Replace M with W. तुम्ही काही म्हणत असताना आपण असं जर वापरलं तर बघा काय मजा येते आणि सर्वजण मिळून तुम्हाला मदत करायला पुढे येतील, प्रेरणा मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांनी हेच केलं. जेव्हा चहूबाजूनी शत्रू वेढा देऊन उभे होते तेव्हा त्यांनी अनेक मेंबर्स त्याच्यामध्ये आणले. बहिर्जी नाईकसारखा हेर आणला, ज्याचं हेर खातं स्पेनपर्यंत पोचलेलं होतं. कान्होजी आंग्रे, ज्यांनी फ्रेंच आणि इंग्रजांकडून बोटी बांधायचं प्रशिक्षण घेतलं होतं. अमात्य बावडेकर, ज्यांनी आपल्या स्वराज्याचा पूर्ण अर्थमंत्री ते होते आणि कारभार सांभाळला. 1 लाख होनांचं बजेट तेव्हा त्यांनी केलेलं होतं. मदारी मेहतर, हिरोजी फर्जंद, त्याच्यानंतर शिवा काशीद असे अनेक मेंबर्स त्यांनी आणले. आणि त्याच्यामुळे महाराज गेल्यानंतर, छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर पण 25 वर्ष स्वराज्य सुरू होतं. आणि यालाच म्हणतो आपण क्रिएट लिगसी, जे आपले डिस्ट्रिक्ट गव्हर्नर अरुण भंडारे म्हणतात की युनाईट टुगेदर, हे आपले RI president म्हणतायत, पण युनाईट टुगेदर करून थांबू नका, पण क्रिएट लिगसी, तर लिगसी तयार करा. तर हे उदाहरण मेंबरशिपसाठी मला खूप द्यावंसं वाटतंय. आणि आज तुमच्याकडे माझ्यामते 35 मेंबर आहेत साधारण क्लबचे. 60 साली आपल्याकडे 4 राज्य होती, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि महाराष्ट्र. त्याचं नाव होतं 315. तो 315 60-61 मध्ये वेगळा झाला आणि त्याच्यानंतर फक्त महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि काही पार्ट ऑफ तामिळनाडू आपल्यामध्ये राहिला आणि त्याचं नाव पडलं 317. आणि तो जवळजवळ 88 क्लब्सचा 317 होता. आणि तो 317 पुन्हा 1970-71 मध्ये बँगलोरमध्ये जी डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्स झाली त्याच्यात पुन्हा स्प्लिट झाला आणि त्या 88 क्लबमधून फक्त नॉर्थ महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा हे राहिले. पण याच्या मागचं सूत्र काय होतं की divide and multiply and grow हे सूत्र होतं. आणि त्याच सूत्रा पुढच्या 2 वर्षामध्ये 100 मिलियन डॉलर्सपर्यंत ही संख्या न्यायची आहे. आणि हे जर करायचं असेल तर आपल्याला लहान लहान भागांमध्ये रोटरी वाढवली पाहिजे, रुजवली पाहिजे आणि त्यासाठी गव्हर्नरसारख्या नेतृत्वाने तिथे जाऊन वेळ दिला पाहिजे. आणि हे सगळं करायचं असेल तर म्हणूनच आपल्याला एक वेगळा महाराष्ट्र म्हणजेच 45 क्लब आणि या 45 क्लबकडून तो 75 आणि 100 क्लब कसे नेता येतील याची वाटचाल आपल्याला करायची आहे. आणि आज कोकणात निश्चितच पोटेन्शियल आहे आणि आपण ते एक्सप्लोर करणार आहे. आणि कोकणात लवकरच गव्हर्नरशिपची लिडरशिप पण आम्हाला आणायची आहे. आणि जसं महाखंड नंदादीप जळणार सतत जळणार, चिरकाल सतत जळणे इतरासही चेतविणे, हे कार्य सतत करणे दश दिशा प्रकाशविणे, आकांक्षा धरुनी चित्ती हा सतत जळत राहणार. आणि ही जबाबदारी आपल्या सर्वांची. Thank you.
धन्यवाद सर. मूल्यांकनात मास्टर ऑफ सायन्स आहे. सध्या ते अडॅप्ट ॲडवायझर इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून काम करतात, जे NABL मान्यताप्राप्त कॅलिब्रेशन आणि फॅक्टरी उपकरण सुरक्षा प्रमाणीकरणमध्ये कार्यरत आहे.
आणि ॲडॅप्ट कन्सल्टंट्स या फर्ममध्ये भागीदार आहेत, जे तांत्रिक आर्थिक व्यवहार्यता आणि उद्योगांच्या मालमत्ता मूल्यांकनासाठी SBI, Bank of Baroda, Bank of India, Saraswat Bank, EVC Bank अशा वित्तीय संस्थांच्या पॅनलवर कार्यरत आहेत. रोटरियन अमित यांनी आपल्या क्लबचे सरासरी वय 60पासून 45पर्यंत आणण्यात मोठे योगदान दिले आहे व न्यू मेंबर स्पॉन्सरशिपसाठी त्यांनी रोटरी ब्रॉन्झ पिन प्रदान करण्यात आली आहे. 82 25-26. गव्हर्नर 2025-26.
तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले बांदा गावातील सर्व प्रशालेचे मुख्याध्यापक, सर्व बँक मॅनेजर यांचे मी आभार मानतो. तसेच रोटरॅक्ट क्लब यांचे पण आभार मानतो. या कार्यक्रमासाठी पूर्ण जिल्ह्यातून उपस्थित राहिलेले सर्व Rotarian, assistant governors, president, secretary यांचे मी आभार मानतो. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आमचे सर्व पत्रकार बंधू, बांद्यातील सर्व उपस्थित प्रतिष्ठित महनीय व्यक्ती, आजच्या कार्यक्रमातील सत्कार.
सहकार्य नक्कीच मिळतंय आणि मिळेल.
आपल्याकडे नवीनच अत्याधुनिक व्हॅन आलेली आहे, तर त्या व्हॅन
आता इला तरी तो पण कोण इल्लो उत्कर्ष तिकडे गेला ना उद्या सांगते. उत्कर्ष हो, त्यांचा काहीतरी कोर्स असेल.
या ठिकाणी व्हेज आणि नॉनव्हेज अशी दोन्ही जेवणाची व्यवस्था केलेली आहे. सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यावा.